Hello, happy birthday, happy birthday म्हणते. Thank you Insta family, thank you, thank you, thank you Insta family.
Thank you Insta family, thank you Insta family.
तर चला आम्ही आता केक घ्यायला आलो. 600 केचं सेलिब्रेशन. बायकोला तर केक लय आवडला बघ, कसला भारी आहे, पांढरा शिपट आणि त्याच्यावर लव लव लावलंय. आणि अजून इथं भारी भारी केक आहेत बरं का. बायको म्हणते कोणचा बी घ्या, माझी काय सुद्धा का अडचण नाही. केक आणला, केक घरी आणला. हा
आता सेलिब्रेशन नको का करायला?
मग करायला पाहिजे ना, एवढा सपोर्ट केले म्हणून आनंदाशनी गोड तोंड करायला पाहिजे का नाही थोडं खायला.
हे कप केक आहे आणि हे उडवायचं आहे,
हा आणि ही फुग आणि शॉर्ट आणि ती 500 600 के सगळं आम्ही आणून ठेवलेलं आधीच.
फुग वगैरे आहे आणि हे के आहे. 600 आणले, के आता आणले.
हा तर बघू संध्याकाळी दिवस मावळा की मस्त कार्यक्रम करून टाकू. हा ओके.
बरोबर.
शंभू गाबाळ मांडलं येत आता. आता ही मशीन सगळ्याला माहिती आहे आणि ही फुग. आता लय मोठं सेलिब्रेशन नाही, आपल्या घरातलीच माणसं आहे ती, आई, दोन लेकरं, मी आणि बायको. आता बाहेरचे कोण आले नाही ती पाहुणं रावळं, कारण लय मोठं सेलिब्रेशन नाही. आपलं 600 के झाल्यामुळं ते आपण के पण आणलंय आणि 600 पण आणलंय. तिथं मागं झोपाळा आहे, त्या झोपाळ्याला सगळं बांधून घ्यायचं आपल्याला. थोडं मोठं एक छोटासा केक आणलाय, परदेशी सेलिब्रेशन करून घेऊ. आता कसं आहे, आनंद असतो माणसाला, हौस असती, तर छोटा मोठा केक आहे तेवढंच लेकरं पण खुश होते ती आणि सगळीच खुश होते ती. त्याच्यामुळे केक आपण घेऊ, पहिलं फुगं फुगवून घेतो आणि तिकडं परत बांधून घेतो. चला झालं आता फुगं फुगवून. फुगं असेल म्हणजे कसं जरा बरं वाटतंय, बाकी काय नाही. ते फुगं आणि ती असं फुटवायचं म्हणजे सेलिब्रेशन झाल्यासारखं वाटतंय. तर चला आता बांधून घेऊ. कसं बघू आता कसं कसं डेकोरेशन होतंय ते. आता सगळ्याला तर माहिती आहे की आपलं गार्डन आहे, तर आपण गार्डनमध्ये खास स्पेशली हे असं सेलिब्रेशन करण्यासाठी झोका आणि हे बाग बगीचा करून ठेवला होता, तर त्याचा पुरेपूर उपयोग व्हायला लागलाय आता. तर चला सजवून घेऊ मस्तपैकी आता.
चला बारकुसनं चिरकुसनं डेकोरेशन करून घेतले, फक्त फुगं बांधले. तर लय मोठा धकाबांगा करत बसा ना. तर 600 के आणलंय, 600 आणि के. ते आता बघतो कुठं लागतंय आता. तर आले बघा हे दोघे महिना. तर हे 600 के दिसतंय का शिवानीवर? 600 के दिसतंय ना एक नंबर.
इथे.
मम्मा कुठं आहे?
मम्मा आज नटत बसली या.
नटच बसली का? आजी पण आली, आजी पण ये ग, आई पण आली या नटून थटून.
अय्यो ग. आई नटली बिटली नाही काय?
हा हा, हे काय लग्नाचा कार्यक्रम आहे होय तवा.
मी नाही, हाय तशीच आहे. हे चांगलं दिसतंय माझ्या.
तर 600 आहे बघा ही. तर आपण मस्तपैकी आता मम्मा आली, मम्माला पण दाखवा. तर एकंदरीत होय एवढी पाहुणे मंडळी आपली. तर आपण छोटंसं मोठं सेलिब्रेशन करतो. लय कसं झालं डेकोरेशन, कसं झालं?
एक नंबर एकट्या नवऱ्याने केले बरं का.
हा, आपलं बारकुसनं चिरकुसनं म्हणलं मोजक्यात फुगं बांधावं. आणि हा
आम्ही आतमध्ये आवरत होतो तर ह्यांनी डेकोरेशन केले, लय भारी केले एकट्यानं म्हणल्यावर.
हा, आणि 600 के कसं बांधलंय एकदम लाईनीत, एकदम त्याला जागा सापडली, बरोबर आहे का नाही?
हा, एक नंबर सुरळीत लाईन.
तर असंच प्रेम राहू द्या, सपोर्ट राहू द्या, आमचं काम असं चालू राहणार आहे. कॉमेडी व्हिडिओ हां लवकरात लवकर 1 एम लावायचं आपल्याला, तरी सपोर्ट असू द्या.
आता ही 600 के झालेत, तसंच आपल्याला 1 मिलियन करायचं.
तर आता केक मस्त आणलाय, एक नंबर छान केक आणलाय. केक पण दाखवतो तुम्हाला कसला भारी आहे होय. दुकानात तुम्ही बघितलाच आहे, पण आता समक्ष बघा लाईटीत कसं दिसतंय भारी.
हं.
आणि कपडे बिपडे जरा चांगले घातले आम्ही, का नाही ग?
हं.
हा
मग काय, मग नव्हती.
हा, मागा नव्हती, आता चांगली कपडे घातली. दोन लेकरं पण नटून आली, आई पण नटून आली होय. तर चला घेऊन एक केक मस्तपैकी असं आणलंय मी, दोन एक चमकीत आणलंय आणि एक गुलाबाची पाकळीत आणलंय फोडायला असं मस्तपैकी.
हां,
हा. आणि काय म्हणून फोडायचा पण केक?
Thank you YouTube family असं नाही,
युट्यूबचं आहे का?
सॉरी, Insta.
<laughs> गणली का नाही बाबा, म्हणून म्हणलं होय.
Thank you Insta family.
Insta family म्हणायचं आणि केक कापायचा. चला घेऊन येऊ.
YouTube family आपली 1 मिलियनच्या पुढे गेले, तसंच ही पण जावं.
हा असं वाकडा करून दाखवा. हा वाव, किती आहे ती?
600 के.
बघू इकडे बघ, केक दाखवून बघ इकडे. वाकडा केक अजून केक वर उचल मागणं.
अजून
तसं नाही, असा असा.
असा.
अगं मागणं उचल की.
अहो माग ना आता पूर्ण उचललाय गे.
हा थांब दाखव नीट.
अवघड आहे बाबा, हे डिझाईन आहे मोर.
होय इकडे बघ, हस. थांबा आलो मी.
तर सरक मागं आता. तर आमची बायको जरा लय साधी भोळी, आमची बायकोला कळत नाही काय सांगितलेलं.
या की. लय साधी भोळी आहे बघा.
तर हे म्हणती पुढं त्यामुळे दिसत नव्हतं होय. तर ही आणलं एवढं फोडायचंय, हे 2 शॉट, हे सुरसुरबुत्ती आणि हे गुलाबाचं. तरी कापला की ठाप दिशी फोडायचं. आता ही दोन कोण फोडतं विचार पडला, आईला ओढत का अशी दुरी धरायची वाढायची एका बाजूनं, असं पुढं वाढायची, पुढं अशी वर वर, केक वर नाही.
बरोबर का?
हा हे जर तुझ्यापाशी एक, ही दोन आहे, एक फेल गेलं तर एक आणलंय आणि तर हायच नेहमीच. ये इकडं ठेवायचं केक आता हंगास.
त्याचा चाकू राहिला की.
चाकू राहिला का? घेऊन येऊ चाकू, चल हो आता ठेवा.
शिवा.
आणि ही सुरसुरबत्ती लावली, काडीपेटी आणली का आता?
आता काढे पिट्यान.
आता चाकू राहिला, आता काडीपेटी. आता हे आणले म्हणजे काडीपेटी लागेल का नाही? हे याच्यामुळे आमची बायकोला साधी वळे, तिला एवढं काय कळत नाही. हा
आता ही मजा मजा मध्ये फोडू का?
हा थांब थांब, कशाला एक फेल जा गेल्या मग कसं करायचं?
मजा मजा मध्ये.
मजा मजा मध्ये फेल गेल्यावर मजा मजा मग
मी इकडून असं खप दिशी वडणार दोरी.
असं असं केलंय हे असं करा की पुढं, म्हणजे तिकडं जायला आपण इथं हाव.
हा असं करायचं का?
हा असं करा.
तसं नसतंय कधी,
अहो राहू दे तिकडं उडल.
असं तिरकं तिरकं करायचं असं. हा
पण ही आपण इथं लावणार नाही, इथंच उभारणार का?
नाही हाय कोण असं उभं राहायचं आणि पुढं कापायचं असं. तर चला काट केले हो. खुशी आहे की तुला नको हा व्हिडिओ मध्ये?
ये बाळा.
ये लवकर, मग केक नाही तुला, तुझा घरी
केक पाहिजे का?
ये ये लवकर, चल लवकर
केक
केक नाही ना काय
चल.
मध्ये दिल दिल आहे ती पण नाही तुला.
हो काय देणार नाही बस या.
नाही तुला मग काहीच नाही.
राहू दे.
अहो, मला बी आवडतंय बारकं उडायचं.
इकडं आजी या
अरे
इथं इथं ये
पलीकडे उभा राहतो.
ही उडायचं भ्या वाटायलंय तिला,
माझ्यापाशी.
हा असं उभा राहा.
इथं ये, इथं ये, इथं ये.
त्यामुळे ती गेली.
इथं दीदी पशी उभा राहा, दीदी पशी, दीदी पशी, अलीकडे दीदी पशी.
इथे इथं.
कुणाच्या ध्यानात आलं का ती भिवून गेले तिकडे.
हा असं लाव की तू. हा तू लाव बाय, महिलांचा मान पहिल्यांदा असावा आपलं आपलं गरिबीत होय.
तू कुठे गेलं उडवायचं?
आई पशी कुठे गेली एक? हा तू तिथं वर उडवा असा सरळ धरून ना दोरी शिवाय तू उडू नको सरक लाग बिगल तुझ्या तोंडाला बाई.
शिवाने बसलंच घ्या. खुशा जरा लांबच सरक.
तर मित्रांनो चला एकदा 600 केचं करूया, 500 केचा आकडा हलत नव्हता म्हणून मला आनंद झालाय. हा इथं इथं उभं राहा की इथं मध्ये एवढ्या लांब गेल्यावर कसं दिसणार तू कॅमेऱ्यामध्ये का?
ते
असं हे तो उभा राहत.
हा पुढे बघा, तिकडे घेऊन उडव असं तो आय लाव लाव. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणते. Thank you insta family, thank you,
Thank you insta
Thank you Insta family,
thank you, thank you
family, thank you
thank
insta family.
insta family.
you Insta family.
तरी असं Fail जातं, त्याच्यामुळे दोन दोन आणले तरी पण फुसकीत निघली. काय खरं नसते असलं प्रोडक्ट. तर चला उडवू का?
हा
तू उडव. हा
उडलं उडलं. दुसरं
उडलं उडलं उडलं.
आवाज पण येतोय.
आता आपण ही आता गुलाबाई पाकळ्या बघू आता कसं उडतंय.
उल्ल उल्ल सगळे.
Wow wow. तरी पाकळ्या लय होते बरं का, मला वाटतं एवढंच पाकळ्या काय प्रोडक्ट देते ती. तर चला अशी तऱ्हेने सगळं झालं आता. हे असं प्रोडक्ट असलं काय खरं नसतंय.
आमचं साधं सुध सेलिब्रेशन कसं वाटलं तुम्हाला?
हा हा सांगा. चला केक कापू, पहिलं खाऊ घालू.
किती वाजले नाही ना तुला कुशा?
हा तर ह्या 600 मध्ये महिलांचा लय मोठा वाटा असतो, त्यामुळे महिलांना चारू आपण. हे जरा काम झालंय ना, ते बाहेर कोबा केला त्यामुळे सारखे बसती, पाय दुखायला येते जाऊन.
नाही मी म्हणलं आता कापायचं म्हणलं जरा मागं सरकावं, काय अवघड आहे बाबा.
चेष्टा करतो बायको, नाही तर बायको रागायला जाईल होय.
चावल
हा हा
केक खाऊन टाकला, आता 60 तुम्ही खावा.
तू सांग. हा.
आता ती आता मनानं चारत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं ना.
आता तुमच्या हातात कसं अवघड आहे बाबा, तुम्ही व्हिडिओ कसं काढा.
चेष्टा चेष्टेत बायको रागायला जाईल बरं का, सांगतो तुम्हाला. मी आपली चेष्टा करतोय.
पप्पाला चालते काय? तर पप्पाला.
मी दोन चाललं
फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जरा साधाळ आहे. आज इन्स्टा पेमेंटसाठी गोड खाल्लं.
माझं झालं. माझ्याकडनं तुला आणि मम्माला त्यांची.
किती आता
सगळ्यांचं खाल्लं, मी चारायली तर खाल्लं नाही.
बरं. हा आता एवढा केक आहे, आता ह्यांनी खाणार आहे सगळं, आपलं काय संबंध नाही होय. कोण खाणार आहे?
कोण खायचं कोण?
कोण खाणार? सगळ्यांनीच खायचं.
आईस केक लय आवडतं हिला, त्याच्यामुळं तूच खा एकटी हो. तू खा, लेकरं का लेकरांना सगळ्यांना चांगला केक, आईस केक सगळ्याला आवडते, आपल्यालाही आवडत नाही असला आईस केक.
बरं कापा की मग आता.
सर ग
तुझ्या सर.
असं असं ये बाळा इकडे ये.
thank you insta family.
Thank you family.
पुढं बघा, आता मी सगळ्याला चारतो, मला कोणी चारू नका.
हा, तो बी खायचं थोडा.
आता खाल्लं की आता कॅडबरी, आता अजून किती खाऊ?
म्हणजे आवडीच आहे ते खाल्लं म्हणा.
केकाचं आपल्याला काही जास्त आवडत नाही होय.
थोडस थोडस ते त्याला आहे तेवढंच.
तर धन्यवाद सगळ्याला. लवकरात लवकर 1 मिलियन होऊ द्या, तर असा सपोर्ट राहू द्या. केक चांगला आहे, केकाला काय आपण नाव ठेवत नाही. आमच्या लोकसेवा बेकरीमध्ये आलाय मोहोळमध्ये. तर हे असलं पुस्तक प्रोडक्ट असल्यामुळं काय किती दिवसात असतं हे ठेवलेलं उडवायचं, पण ही केक ताजा ताजा बनलेला असते, त्यामुळे केक चांगला आहे, एक नंबर टेस्ट आहे. जशी आईस केकला असतील तशी नाही, पण चांगली आहे, एक नंबर. आईस केक म्हणजे कसं आहे, मी बघत जावा तसा फुसका असतोय, पण ही फुसका नाही, जरा भरीव आहे, त्यामुळे आवडला केक मला, त्याच्यामुळे अजून थोडा खातो मी. तर कोण असेल तर लोकसेवा बेकरीमधून घ्या, आपल्या चौकातच आहे.
म्हणजे बघा माझ्या हातचा नको वाटतंय.
गोड पण आहे. हा पण गोड पण आहे. या बाकीचं असं काय तर असं चेष्टा करते, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं मला. तर चला सगळ्यांना सपोर्ट राहू द्या, धन्यवाद.